महापालिकेच्या गलथान कारभारामुळं अत्यंत अक्षम्य दुर्लक्षामुळं आज कोल्हापूर शहरामध्ये एका एकवीस वर्षीय सृष्टी नावाच्या तरुणीचा जीव गेला. यासाठी त्यांना जाब विचारण्यासाठी भारतीय जनता पार्टीचं शिष्टमंडळ आज आयुक्तांना भेटण्यासाठी आलं होतं. परंतु एवढा मृत्यू होऊन सुद्धा त्या आमच्या मुलीला न्याय मिळण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. परंतु दुर्दैवानं त्या मुलीचा सी पी आरमध्ये कैद्याच्या खाली जो वॉर्ड असतो त्या ठिकाणी त्या मुलीचा एकाकी मृत्यू झाला. आणि काळीज थक्क करणारी बाब म्हणजे त्या मुलीचा अंत्यदर्शनासाठी मृतदेह तिच्या घरी न नेता थेट स्मशानभूमीत न्यावा लागला. याच्यासारखं दुर्दैव आई वडिलांचं आणि तुमचं आमचं काय असू शकतं? परंतु एवढं होऊन सुद्धा महापालिकेचे आयुक्त या महापालिकेत यायला तयार नाहीत. केंद्र सरकार या निर्बीजीकरणासाठी नव्याण्णव कोटी रुपये देते आणि कोल्हापूरचं नियोजन मंडळ दोन कोटी रुपये देते, परंतु या भ्रष्टाचारानं महापालिकेमध्ये थैमान घडलेलं आहे आणि या महापालिकेच्या गलतान कारभारामुळे या मुलीचा आमचा जीव गेला. आमची अशी मागणी आहे की महापालिका प्रशासन अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
कोल्हापुरामध्ये एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. सृष्टी शिंदे नावाच्या मुलीचा बळी महानगरपालिकेच्या मोकाट कुत्र्यांचा जो बंदोबस्त नीट केला नाही त्यामुळे झाला. वारंवार महानगरपालिकेकडे मागणी करून सुद्धा मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त न झाल्यामुळे ही घटना घडलेली आहे. आज आयुक्त, आम्ही जवळजवळ तास दीड तास होतो, एक जण सांगतात की आयुक्तांना थ्रोट इन्फेक्शन झालंय, एक जण सांगतात की आयुक्त निवडणुकीच्या बैठकीत आहेत. आयुक्त ह्या जाणीवपूर्वक इकडे आले नाहीत. एका मुलीचा मृत्यू झाला आहे, आम्ही त्याचा जाब विचारायला आलो आणि विजय पाटील व आयुक्तांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये अशी घटना घडणार नाही. महानगरपालिकेचं शंभर मीटरवर असणाऱ्या एका कुत्र्यानं चावा घेतला म्हणजे महानगरपालिकेचं फक्त अर्थकारणाकडे लक्ष आहे, जनतेच्या जीवाशी खेळ महानगरपालिकेनं मांडलेला आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो.